जी पत्रकार परिषद परिषदे सोलापुरातील दोन नगरसेवक आणि <taskar>: गावातील काही लोकांनी पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी पाच सहा कामांची नाव घेऊन तक्रार केलेली होती की कामं न करता बिलं काढले किंवा कामं चोरला गेले असं त्यांच्या क् जे विचारात येईल त्यांना जसं वाटेल तशी मनगडम कहाणी त्यांनी रचून त्यांनी पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गेली होती तर मी अध्यक्ष यांना त्यानं शिवना आणि प्रशासनाला जे काय त्या कामांबद्दल परिस्थिती आहे ते आमच्यासमोर सभागृहासमोर सादर करा म्हणून आम्ही मिटिंग आता घेतलेली त्या मिटिंगमध्ये सभागृहाने म्हणजे प्रशासनाने मुख्याधिकारी इंजिनियर लेखापाल हे जे जबाबदार सर्व अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी मिटिंगमध्ये आम्हाला माहिती दिलेली आहे की ते त्यांनी ज्या नावांची कामं घेऊन नावं घेतली ज्या कामांची त्या कोणत्याही कामाचं बिल काढलेलं नाही आणि हा कागद आहे ऑफिसचा शैक्षिकेचा असं त्यांना वाटलं मन मनमेहन काही म्हणून मन नाही ऑफिसमधला कागद आहे आणि मी कागदावर बोलतोय त्यांच्यासारखं असं त्यांना वाटलं म्हणून नाही हा विषय आज पत्रकार परिषद घेण्याचा आयोजित एकदा परंतु त्यांचं असं मत आहे की मनमानी कारभार करून काम गेली गेलेत सभागृहाचे मारलेली नाही पण सभागृह चे बिल काढली जात आहेत चव्वेचाळीस लाखाचा सभागृह चुरीला गेले असा म्हणणार मी माझा सांगण्याचा तोच प्रयत्न आहे की त्यांना वाटलं म्हणून नाही त्यांनी काहीतरी पुरावा काहीतरी कागद दाखवावा मी जसा कागद दाखवतो ऑफिशियली सही शिक्ष्याचा तसं त्यांनी ऑफिशियली कागद दाखवावं आणि त्यावर बोलावं फक्त त्यांना वाटतंय म्हणून बोलू नये गेल्या पंधरा दिवसापासून बाळाशिरस शहरामध्ये वेगवेगळ्या समाज माध्यमांमधून किंवा यूट्यूब चॅनल असतील किंवा काही साप्ताहिक पत्रकार असतील त्या पेपरला बातम्या लावते बाळशिरस नगरपालिकेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्या भ्रष्टाचाराचं जी काय दोन कोटी सदोतीस लाख रुपयाची कामं आहेत ती कामंच अस्तित्वात नाहीत काम सुरूला गेलेत असं माश्रस नगरपंचायतच्या दोन नगरसेवक एक महिला सदस्य आणि दुसरे पुरुष असे या दोन सदस्यांचं म्हणणं आहे आणि काय त्यांच्याबरोबर गावातील नागरिक आहेत मी दोन कोटी सदोतीस लाख रुपयाची सहा कामं ते कुठलंही काम न करता मान्य माझे नगराध्यक्ष असतील नगराध्यक्ष असतील नगरसेवक असतील किंवा नगरपंचायत प्रशासन असेल त्या लोकांनी काम न करता बिलं काढली असा त्यांचा आरोप आहे पण त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य ह्या मीटिंगमध्ये आढळून आलं नाही कारण त्यांनी कुठलाही माहिती अधिकार टाकलेलं नाही नगरपालिकेला कुठलाही अर्ज केलेला नाही किंवा नगरपालिकेला मुख्य अधिकाऱ्यांना त्याची माहिती विचारली नाही की एक ते सहा कामाची सध्याची परिस्थिती काय आहे एक ते सहा कामांमध्ये बऱ्याचशा का कामांना शासनाकडनं निधीच आपल्याला उपलब्ध झालेला नाही पहिली गोष्ट दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ती कामाला फेब्रुवारीमध्ये मुदतवाढ घेतली अकरा महिन्यासाठी कारण योजनेत पैसे नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरी ठेकेदाराने ती कामं सुरू केली नाही त्यामुळं त्याचं कुठलंही एक रुपया बिल अदा केलेलं नाही बे दिलेलं नाही त्यामुळं नुसते आय क्यू माहितीवरती मान्य जिल्हाधिकारी आणि माशेलस पोलीस स्टेशन सुद्धा ह्या लोकांनी दिशाभूल केलेली आहे आणि करत असताना महाशिरस नगरपंचायत नगरपंचायत प्रशासन आणि समग्र यांची प्रतिमा बलीन करण्याचा प्रयत्न या दोन सदस्य आणि महाशिरसमधले काय स्वयंपोषित नेते आहेत त्या लोकांनी आहे तर आता चौकशी समिती आम्हाला समाज माध्यमातून मग आम्ही काही बातम्यांमधून समजतोय की चौकशी समिती नेमली गेली आहे आणि लवकरच चौकशी समिती महाशिरोज नगरपंचायत चौकशी करायला येणार आहे तर त्या चौकशी समितीला समोर जायची तयारी आमची आणि नगरपालिका प्रशासनाची आहे चौकशी समितीमध्ये जी काय सत्य बाहेर येईल येईलच पण चौकशी समितीतून सत्य बाहेर येईल आणि ती चौकशी समितीचा रिपोर्ट यायला थोडा वेळ लागेल म्हणून आजच आम्ही तुम्हाला नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या सही शिक्क्याची एक नक्कल घेतो आहे की कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही किंवा कुठलाही एक रुपया भेट दिलेला नाही आता हे सगळे आरोग्य मोडाच्या आहेत राहिल्यानिसे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी खासदार नरसिंग मोहनजी पाटील असतील आमदार उत्तमराव जानकर असतील तर ह्या लोकांच्या बुद्धीची क्यू वाटते आम्हाला कारण ह्या लोकांनी महाश्रातल्या काय सदस्यांना फोन केले महाशराची चौकशीला आवाले पत्रकारांना फोन केले पत्रकारांनी सुद्धा बातम्या लावत असताना काहीतरी थोडा पुरावा बघितला पाहिजे पुरावा बघूनच बातम्या लावल्या पाहिजेत बातम्या छापल्या पाहिजेत अंदाजप्रची बातम्या छापण्याला काही अर्थ नाही तर या दोघांनाही माझं सांगणं आहे की माळशेरस नगरपालिकेमध्ये कुठलाही प्रश्नचार झाला नाही तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि जबाबदार माणसांनी जबाबदारीला बोलायचं असतं जबाबदार माणसांनी माहिती घेऊन बोलायचं असतं तर ह्या लोकांनी ह्या दोन सदस्यांनी तुमची सुद्धा दिशाभूल केली आहे त्यामुळे मी उत्तम बरोबर आपल्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही ह्या काय माळशेरस नगरपंचायतमध्ये कुठल्या फोन करणं दमदाटी करणं जे कोण कोठे आरोप करते त्यांना पाठवलं देणं जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून चुकीच्या माहिती देणं किंवा आम्हाला शरीरची पाणी पुरवठा स्कीमच रद्द झाली आहे ह्याच्याबद्दल अफवा पसरवणं तर ह्या सगळ्या गोष्टी उत्तमराव जानकरांनी थांबाव्यात कारण उत्तमराव जानकरांनी या वीस वर्षामध्ये तालुक्यात काय केलं हे सगळं आम्हाला माहिती आहे मग आम्ही एक लोकप्रतिनिधी आहेत म्हणून आम्ही त्यांचं काय बाहेर काढायचा प्रयत्न केला नाही पण ती जर जाणून बुजून माझ्याच नगरपंचायतची समाज माध्यमांमध्ये बदनामी करत असतील तर शेवटी आम्हाला नगरला आणि त्यांचं पण बघावं लागेल त्यांचं प्लॉटिंग कुठं बघावं लागेल त्याचं ओपन स्पेस कुठंही बघावं लागेल कारखान्याला लोकांनी सभासद दिलेले पैसे कुठे बघावे लागतील त्या पैशातून बंगला बांधला आहे घर बांधले लोकांनी आत्महत्या केल्या लोकांना गाव सोडून पळून जायची वेळ आली या लोकांच्या घरावरती वीस वीस वर्ष झालं पंचवीस पंचवीस वर्ष झालं कारखान्याचा बोजे येतो या अशा खूप मोठ्या गोष्टी आहेत तर मी वृत्तप्रवाश यंत्रणा एवढंच सांगतो की तुम्ही महाशाला या बाकीच्या मानगणीमध्ये लक्ष घालू नये कारण इतर कारभार पारदर्शकपणेचा हवा आहे आम्ही सगळी एकत्र आहे ह्या सगळ्यांचं वातावरण खराब करून वातावरण दूषित करून माशेलसमध्ये तुम्हाला समजा ह्या नगरपंचायत गटामध्ये पार्ट्या पाडणं राजकारण करणं हे तुमच्यासारख्या माणसाला शोभत नाही त्यामुळे तुम्ही ह्या काय गोष्टी करू नये असं आम्हाला वाटतं आणि जर उद्या तुम्ही काय चुकीचं करायला गेलं तर आमच्याकडे पण तुमच्या सगळ्या माहिती आहे उद्या आम्हालाही पत्रकार परिषद घ्यावं लागेल आणि तुमच्या सगळ्या माहिती द्यावं लागतील कुठल्या प्लॉटवरती कुठलं कर्ज काढलं कुठं लोकांची फसवणूक केली कोणाला ने, कुठं नेलं वेळापूरच्या पाणी पुरवठ्याच्या स्कीममध्ये तो रामदास सहदेव नावाच्या आमच्या नातेवाग ठेकेदार थे, आहेत त्या नव्वद कोटीच्या पुरवठ्याचे बिल कुठल्या ठिकाणी झाले त्याच्याकडनं काय काय घेतलं गेलं अकृतच्या पाणी पुरवठ्याचं काय झालं अक्रोच्छ्याच्या महाराष्ट्र शासनाच्या जमिनी कशा विकल्या गेल्या असे अनेक विषय आमच्याकडे आहेत त्यामुळे दोन्ही लोकप्रतिनिधींना आमचं आव्हान आहे की तुम्ही पुन्हा ऐकून आयक्यू माहितीवरती अर्धवट माहितीवरती अशा चुकीच्या गोष्टी ओसरवू नये आणि महाराष्ट्राची बदनामी करू नये ह्या भारतीय जनता पार्टीचे सरकार सध्या किंवा हे अजित ददार किंवा एकनाथ शिंदेसाहेब काँग्रेस साहेब या सरकार आहे आणि ह्या सरकारमध्ये आम्ही त्या लोकांकडे मागणी केली की माशेरस नगरपंचायतचा पुरवण्याचा प्रश्न फार गंभीर आहे आणि पाणी पुरवण्याचा सतत आम्ही तीन चार वर्षापासून आ... त्या स्कीमचा पाठपुरावा करत होतो आणि अखेर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या पाणी योजनेला एकशे अडोतीस कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी दिली तर तीसुद्धा पाणीपुरवठा स्कीम महाशिरसची रद्द व्हावी आणि आमच्याशिवाय महाशरसला पैसे येते काही लोकांचं काही लोकप्रतिनिधींचं लोक फिरलं आणि त्या लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली आणि माशरस शहराला मंजूर झालेली पाणी पुरवठा स्कीम रद्द व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले मग रद्द झाली आहे का नाही काही कारण सोशल मीडियावर असं फिरतंय की माशिरासची स्कीम ती रद्द झालेली आहे म्हणून स्कीम रद्द झाली आहे काही लोकप्रतिनिधी आणि काही कार्यकर्त्यांनी उठवले तर माशरसची स्कीम रद्द झाली नाही रद्द होणार नाही महाश्रथची स्किम महाश्राच्या जनतेलाही सांगतो की आपण आपली पाणीपुरवठ्याची स्कीम काही ठराविक नेते मंडळी रद्द करण्याच्या मार्गावर आहेत तर आपण सगळ्यांनी हा विषय समजून घ्यावा की पाणी पाणीपुरवठा हा जिवाळ्याचा विषय आहे आणि हे होणं गरजेचं आहे आणि फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिला आहे त्यामुळं कुठल्याही यांच्या आपल्यावर कोणी विश्वास ठेवू नये आणि येत्या काळामध्ये लवकरच पाणी पाणीपुरवठा स्किल वर्कऑर्डर होऊन मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं भूमिपूजन केलं जाईल आणि जी कोण ज्यांना कोणाला पाणी पाणीपूर्ण स्कीम खूप वाटत नाही त्या लोकांना सुद्धा भूमिपूजनाचं निमंत्रण दिलं जाईल एवढंच मी आपल्या या माध्यमातून सांगतो मागील विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान खासदार मोठे पाटलांनी यांची एक वक्तव्य केलं होतं की मी निवडून आल्यानंतर की माहेशर नगरपंचायतीची चौकशी लागणार के के तो तो ते वाक्य पूर्ण करण्यासाठी किंवा तो हेतू पूर्ण करण्यासाठी जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचलं आहे काय झालं आहे लोकसभा आणि विधानसभा दोन्ही वेळेस हे महाशिरचं शहर आहे भारतीय जनता पार्टी विचाराचं शहर आहे आणि पूर्वीपासून सुभाषांच्या काळापासून हे शहर सुभाषांना असतील संजीवनी राई पाटील असतील त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं नाही आणि आज ही शहर भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं आहे त्यामुळं लोकसभेलाही लोकांनी भारतीय जनता पार्टीलाच मतदान केलं आणि इथून लेट दिलं या शहरात आणि विधानसभेला पण ह्या शहरानं चांगले प्रतिनिधी लेखतील त्यामुळे दोन्ही लोकप्रतिनिधींना वाटतं की माशेराची जनता ही भारतीय जनता पार्टीबरोबर आहे म्हणूनसाठी ह्या गावामध्ये योजना कुठल्या सुरू झाल्या नाही पाहिजेत आणि पन्नास वर्षापासून ह्या गावात सत्तर वर्षापासून माहिती पडला काय दिलं सांगा दोन हजार बारा साली त्या माळशेरास ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतमध्ये एका सिंगल बैलाचा छकडा कचरा व्हायसाठी होता आज आमच्याकडे पंधरा गाड्या आहेत कचरा वाहण्यासाठी घंटा गाड्या त्यानंतर नगरपालिकेत जे सी पी आहे नगरपालिकेत टिप्पर आहेत नगरपालिकेत चार ट्रॅक्टर आहेत नगरपालिकेत सक्षम वाहन आहे नगरपालिकेत आपली शामाची गाडी आली नगरपालिकेत अनेक गोष्टी सुखसुविधा शहरातल्या नागरिकांना मिळाव्यात म्हणूनसाठी शासनाच्या माध्यमातून ह्या योजना नगरपंचायतला मिळाल्यात आज निवडणुकी पाणी पुरवण्याची योजना माझ्या मिळाली भविष्यात आपली प्रस्तावित एकशे चाळीस कोटी रुपयाची बहेरी गटरा आणि एस टी बीचा प्लॅन्ट आपला भविष्यात मंजूर होतो तो सुद्धा प्रक्रियेसला आहे तो पण प्रस्तावित आहे लवकरच त्यालाही मंजूर होतो त्यामुळं नगरपंचायत झाल्यामुळं महाश्रात शहराचा विकास करण्यापासून कुणीही अडवू शकत नाही आणि ही, ना ही।, ही लोकप्रतिनिधी जी कोण कोण आहेत त्यांना वाटत असेल महाशराचा विकास आपण होऊ द्यायचा नाही पण महाशराच्या विकासाला ती खेळ घालू शकत नाहीत आणि त्या गोष्टीला आम्ही सक्षम आहे ही जी लढा आहे ही जाणीवपूर्वक बदनामी करण्याची हे पुणे लढाई किंवा स्त्रीवादासाठी जाणीवपूर्वक बदनामी करण्याच्या उद्देशाने हा त्यांनी चळवळ उभी केली पण ज्या तुम्ही ह्या स ह्याच्यामध्ये सहभागी घेतला त्या लोकांवरती सुद्धा कारण कुठलाही नगरपालिकेत भ्रष्टाचार झालेला नसताना सुद्धा माध्यमांमध्ये बदनामी करणं नगरपंचाची प्रतिमालीन करणं ह्या गोष्टी होत आहेत त्यामुळे ज्या ज्या लोकांनी त्या निवेदनावरती सहाय्य केल्या के किंवा के जिल्हाधिकारी आणि पोलीस स्टेशनकडे तक्रारी करायला गेले त्या लोकांवरती सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही आपण नुकसानीचा दावा करणार आहे आणि त्या लोकांना या मीटिंगला तुमच्यासोबत किती नगरसेवक होते आणि विरोधी नगरसेवक सुद्धा या मिटिंगला उपस्थित होते का ज्या दोन नगरसेवकांबद्दल अलिप्शन आहे ती नगरसेवक हजर होते आणि बाकी दोन सुखरूप नगरसेवक हो, आणि इतर पंधरा असे सगळे एकच नगरसेवक वगैरे सगळे लोक हजर होते ती काय कामानिमित्त बाहेर वगैरे होती उपस्थित नव्हती दोन नगरसेवक हो जरी सोडले त्यांनी तक्रार केली तरी सोळा लोक आमच्याबरोबर आहेत सोळा लोकांना एकमताने ठराव मंजूर केला आहे आणि नगरपालिका ॲक्ट एकोणीसशे पासष्ट ते बेचाळीस कलम आहे ते बेचाळीस प्रमाणात जे काय काउन्सिल म्हणजे सभागृह आहे सभागृहाला जे अधिकार आहेत त्या अधिकारा अधिकाराला वापरून त्यांच्यावरती सध्या बेचाळीस प्रमाणातून नोटीस काढत आहोत आणि त्यांचा ही तुम्ही जी खोट्या आणि बनावट तक्रारी केल्या आहेत ती कुठल्या आधारे केल्या आहेत त्यांना खुलासा मागत आहोत आणि खुलासा त्यांनी दिल्यानंतर पुढील काय कारवाई करायची ती पुढं ठरवली जरा त्यावेळेस तुम्हाला माहिती